माहिरा, इकडे बघ.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल आणि आम्ही पण एकदम मजेत आहो. तर चला, मी सांगते की ब्लॉग खूप लेट येतो आहे आपला, पण काय करणार ना, सतत बिझी चालू आहे मी. खूप खूप वेळ लागलेला आहे, त्याबद्दल खूप खूप सॉरी. पण काय करणार, सतत जाणं येणं इकडे तिकडे सुरू आहे ना, त्यामुळे ना सतत वेळच नाही मिळत आहे.
हा.
सतत बिझी बिझी चालू आहे आणि दिवाळी, भाऊबीज, त्यानंतर इकडे तिकडे जाणं, त्यामुळे ना माझं राहून गेलं. पण आता मी हा व्हिडिओ टाकते आहे, तर नक्कीच बघा की तुम्हाला कसा वाटतो. तर आम्हाला जायचं होतं, कोलॅबरेशन एक होतं माहिराचं आणि माझं, साडी आणि ड्रेसचं. तर मला पोचायचं होतं या गार्डनमध्ये. हे गार्डनमध्ये मोस्टली आमचे सगळे शूट झालेले आहे, कारण की हे जवळ पडतं आणि मेन म्हणजे ना की बरं पडतं हे इथे सगळे छान छान ग्रीनरी आहे जिकडे तिकडे. आणि जसं आम्ही पोचलो ना, इथे हे उंट पण आलेले होते आणि सगळ्यात पहिले ना बाबांनी तिच्या लेकीचा ताबा घेतला आणि ते पुढे निघाले आणि मला सोडलं मागे. तर मला शूट करायचा होता आणि माझा शूट हे करणार होते. तर यांना फोटोग्राफी वगैरे इतका काही इंटरेस्ट नाही आहे, पण बघू आपण कसं शूट करतात. पण ना सांगते ना, कमाल फोटो काढलेत आणि खूप खूप छान शूट केला. मी एक्सपेक्ट नव्हती करत. मला खूप टेन्शन होतं की हे कसं करणार, काय करणार, कारण की हा माझा ना सेकंड कोलॅबरेशन होतं माहिराचं आणि माझं, जे मी फोननी केलेलं होतं. आणि मला खूप खूप टेन्शन होतं की म्हणजे फोटोज तरी ठीकठाक निघून जातील, पण व्हिडिओ कसा शूट करतील, काय करतील, याचं मला खूप खूप टेन्शन होतं. कारण की यांना इतकी सवय नाही आहे फोटोग्राफीची. यांना जास्त फोटो काढायला पण आवडत नाही आणि फोटो घ्यायला पण आवडत नाही, दोन्ही नाही आवडत. पण तरी पण ना इतके छान फोटोज आणि इतके छान व्हिडिओ कॅप्चर केले ना की खूप छान. मला वाटतच नाही की यांनाही हे फोटो आणि व्हिडिओ घेतले आहे म्हणून. म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं हे सगळं माझ्यासाठी आणि मी तर खूप खूप हॅपी झाली, त्यामुळेच हे शक्य झालं. म्हणतात ना की नवरा जर चांगला असेल आणि सपोर्टिव्ह असेल ना, तर तो काहीही करू शकतो आपल्या बायकोसाठी आणि खरंच ते खरं आहे.
काय?
ते मग जॉकेट छान नाही दिसत.
काय छान नाही दिसत?
जॉकेट.
हो का?
नाही ना.
अच्छा.
पप्पाला नाही माहित ना.
अरे उभा जा जवळ जा.
का बरं?
जा ना जवळ तर जा. काही नाही करत तो.
हा, जाऊन नाही का?
काही नाही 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 चावत.
नाही बेटा, दुरून ते नाही जाऊ बेटा, नाही जाऊ.
जाते ना.
पहिले वास उठाले उसने.
हा,
बस दूर दूर ये आता वापस येऊन जा, वापस येऊन जा आता ये इकडे.
पिल्लू नाही बेटा, चावून देईन. नाही.
तू कोणता पिल्लाय?
छोटा पिल्लू.
हाँ, फिर पता नहीं कहाँ से।
पडून जाशील.
आता ना तुम्ही म्हणाल की माहिराला इतका सिंपल ड्रेस का घालून दिला, तर ना हा ड्रेस पण खूप सुंदर आहे आणि हा पण नवीनच आहे. पण ॲक्च्युली ना तिला आजकाल ना जे असे म्हणजे रुतणारे ड्रेस ना अजिबात अजिबात नाही आवडत. फक्त आणि फक्त सॉफ्ट कपडे म्हणजे टी शर्ट, पॅन्ट आणि सॉफ्ट एकदम हॉझियरीचे कपडे आवडतात तिला, अजिबात पण नाही आवडत तिला. त्यामुळे ना आजकाल तिच्याच मनाने घ्यावं लागते. त्यामुळे मग मी तिला हाच ड्रेस घालून दिला सिम्पलवाला, कारण की तिला दुसरा घालायचाच नव्हता आणि खूप खूप रडारड चालू होती. मी म्हटलं की ठीक आहे चला, जसं तिला कम्फर्टेबल आहे तसंच. तर छान मस्त अशी आज आमची पूजा मांडलेली होती. साधी सिंपल पूजा असते. काही गोल्ड वगैरे ठेवतो, नवीन काही घेतलं असेल तर, आणि काही जुनं काही असेल ते ठेवतो. आणि सगळ्या देवांची पूजा, लक्ष्मीची पूजा खास, आणि त्यानंतर काही 5 फळं, 5 मिठाई आणि बाकी अजून आपल्याला जे ठेवायचं असेल ते फराळ, लाडू, चकली, चिवडा, अनारसे, करंजी हे सगळं, सिंगाडे हे सगळं असतं. आणि त्यानंतरच आपली पूजा संपन्न होते. बेसिकची पूजा असते, लक्ष्मीची पूजा करायची, आरती करायची, हार घालायचा, हे सगळं असते आणि प्रसाद वाटायचा, बस एवढंच करतो आम्ही. आणि त्यानंतर छान मस्त असं ना आमचे फटाके वगैरे उडवून झाले. छान जेवण असतं आमच्याकडे आज, म्हणजे वरण भात, भाजी पोळी, कढी भजे आणि वडा आणि पुरणचं खास जेवण असतं आज आमच्याकडे. होळी आणि आखाडी आणि दिवाळीला आमच्याकडे खास जेवण असतं वडा पुरणचं. तर हेच असतं. आता प्रत्येकाच्या आपापल्या वेगळ्या पद्धती असतात, पण आमच्याकडे हेच असतं.
आणि छान मस्त अशी पूजा मांडलेली होती. मला खूप आवडते दिवाळी, खूप खूप आधीपासून खूप आवडते. का आता दिवाळीला छान नवीन कपडे, नवीन सँडल, नवीन बांगड्या असं काही घेऊन द्यायचे बाबा अगोदर. आणि त्यामुळे ना तेव्हापासून ही दिवाळी खूप मनात बसलेली आहे आणि खूप खूप आवडते मला तेव्हापासून. आता तर इतकं घेण्यादेण्याचं काही नाही, कारण की सतत काही ना काही चालू असते, पण तरी आज भरपूर आनंदाचा दिवस होता. दिवाळी म्हटलं की सगळं नवीन असतं, घर छान चकचक असतं, नवीन नवीन कपडे, नवीन वस्तू, नवीन लाईटिंग, सगळं नवीन नवीन, काही जुनं काही नवीन असं मिळून छान झगमगाट असतो. आणि खरंच दिवाळीमध्ये ना जादू असते. त्यानंतर सगळं आवरल्यानंतर आम्ही गेलो होतो टेरेसवर आणि इथे आमचे किरायदार राहतात लेफ्टला आणि राईटला असे दोन. आणि वर बघा कसा आवाज होतो.
वा. एवढा मोठा आवाज येतो ना का तरी समजतच नाही.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू.